जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
समृद्धी पर्यटन सांस्कृतिक विकास सेवा ट्रस्ट मुंबई या संस्थेच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षी पाखरे, चित्रपट अभिनेत्री व समाजसेविका यांनी रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता करवीर वाचन मंदिर, भवानी मंडपजवळ, कोल्हापूर येथे राज्यस्तरीय समृद्धी कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं. सदर कार्यक्रमात पत्रकार, लेखक, कवी सरकार इंगळी यांना विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल विकासरत्न प्रेरणा पुरस्कार जाहीर झाला. कवी सरकार इंगळी यांनी आतापर्यंत 32 साहित्य संमेलनं भरवली आहेत. त्यांचे 7 काव्यसंग्रह, 1 कथासंग्रह, 20हून अधिक संमेलन विशेषांक, 11हून प्रतिनिधिक काव्यसंग्रह प्रकाशित केले. त्यांनी अनेक कलासंग्रहांना प्रस्तावना, अभिप्राय लिहिलेत. त्यांच्या साप्ताहिकातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल साहित्य विकास रत्न पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे. त्यांना पुरस्कार जाहीर झाल्याने सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे, असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे चित्रपट अभिनेत्री समाजसेविका मीनाक्षी पाखरे मुंबई यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.